नमस्कार, सत चालू घडामोडीमध्ये तुमचं स्वागत आहे. लग चुके हैं तलब मंदिर खुद को आग में झोंकना है, ठोकर कहते मारा जाएगा और क्या कहते देख लेंगे. चला तर बघूयात आजच्या करंट अफेअर्स. आता जगातला सेल्फ प्रोपेल्ड म्हणजे ह्याला काय म्हणतात? स्वचलित उपग्रह म्हणतात. काय म्हणतात? स्वचलित उपग्रह. म्हणजे ह्याला ग्राउंड लेवलवर कोणतीच अशी गरज नाही पडणार. ह्याला काय म्हणतात? सेल्फ स्वचलित म्हणतात. स्वचलित उपग्रह, स्वचलित उपग्रह, उपग्रह स्वचलित उपग्रह म्हणजे ह्याला ग्राउंडपासून काहीच घेणं, खालून काहीच म्हणजे कमांड द्यायची गरज पडणार नाही. कमांड स्वचलित उपग्रह काय म्हणतात? सेल्फ प्रोपेल्ड उपग्रह कोणी यशस्वीपणे लॉन्च केलेलं आहे? तर हा चायनाने लॉन्च केलेला आहे. कोणी? चायनानं. लॉंग मार्च हे रॉकेट कुठलं आहे? चायनाचं आहे लॉंग मार्च. एवढंच लक्षात ठेवा फक्त. आज आपण फक्त क्वेश्चन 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 कामाचे तेवढे बघणार. अर्थात वज्रप्रहार कोणासोबत होतो रे अभ्यास आपला? वज्रप्रहार कोणासोबत असतो? यू एस एसोबत असतो. आणि कोणत्या महिला फुटबॉलर अलीकडे बॅलंडिओर बॅलॅना बॅलंडिओर कुठले? स्पेनची कोण? एताना बोनामाटी. स्पेन, एताना बोनामाटी, एताना बोनामाटी. आणि रोड्री कोण आहे? बोनामाटी. ही फिमेल झाली. आणि मेल, मेलमध्ये तो रोड्री, रोड्री, रोड्री लक्षात ठेवायचं. एताना बोनामाटी आणि हे स्पेनची स्पेनची एताना बोनामाटी बॅलन डी'ओर दोन हजार चोवीस आणि हे रोड्री हा मेलमध्ये. आता पुढला क्वेश्चन बघा. आता काय झालेलं आहे? असिस्टेड डाईंग बिल म्हणजे काय झालेलं आहे? आता एखादा माणूस आजारी असला आजारी असला आणि तो नीट नसेल होत, त्याचे सहा महिन्यानंतर सहा महिन्यानंतर तो मरणारच असेल, म्हणजे एखादा म्हणजे आजारात आहे तो आणि तो मरणारच आहे. त्याचं वय किती असलं पाहिजे? अठरा वर्ष. अठरा वर्ष असलं पाहिजे. आणि तो काय सहा वर्षांना सहा सहा महिन्यात त्याला मृत्यूच येणार आहे. तर त्याच्या प परिवारावरचा लोड कमी करण्यासाठी, कशाचा? आर्थिक लोड, परिवार आर्थिक लोड, आर्थिक लोड कमी करण्यासाठी त्या माणसाला काय करणार जाणार? मा मारलं जाणार. त्यालाच काय म्हणतात? असिस्टंट डाईंग बिल. आता हे कोणी पास केलेलं आहे? कुठं पास झालं आहे हे लक्षात ठेवायचं. ब्रिटनमध्ये पास झालेलं आहे. म्हणजे आता तर समजलं कशासाठी? परिवारावरचा लोड कमी करण्यासाठी. वय किती? अठरा वर्षापेक्षा तो जास्त असलं पाहिजे, एवढं एक लक्षात ठेवायचं. आणि कशासाठी? जर तो नीट होत नसेल, असा आजाराने असेल, तर त्याला काय करणार? मारलं जाईल. ओके, लक्षात आलं. आता पुढला क्वेश्चन बघा. हे तर लक्षात आलं ब्रिटननं कसं असिस्टेड डाईंग बिल कोणी ब्रिटननं काढलेलं आहे. दीपम टू पॉईंट झिरो कशासाठी? फ्री सिलेंडरसाठी आहे. आणि कुठल्या? आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश कोणी लॉन्च केलेलं आहे? चंद्रबाबू नायडू. फिजीचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार मानक अधिकारी ए मानक अधिकारी हा कोणाला भेटलेला आहे? फिजीचा सर्वोच्च पुरस्कार, फिजीचा एक तर सर्वोच्च पुरस्कार कोणाला भेटलेला आहे? आपलं हे ह्याच्यातलं म्हणत आहेत सर्वोच्च नागरिक पुरस्कार. नागरिक पुरस्कार कोणाला भेटलेला आहे? श्री श्री रविशंकर, श्री श्री रविशंकर. आणि त्याच्या अगोदर कोणाला भेटला होता? आपल्या राष्ट्रपतींना भेटला होता, राष्ट्रपती. आणि ह्या कोणाला भेटला? फिजीचा दुसऱ्या एक राष्ट्रपतीला भेटलेला आहे, पण नागरिक कोणाला भेटलेला आहे? श्री श्री रविशंकर.
अलीकडे देशाच्या राष्ट्रपतीने मुलाला माफी दिलेली आहे. इथं कसं आहे, आता एक घोटाळा लक्षात ठेवा, यू एस एचा डायरेक्ट सांगतो तुम्हाला. U S A U S एमध्ये क्षमादान आहे. आपल्या इथं आर्टिकल बहात्तर आहे. तसंच यू एस एच्या राष्ट्रपतीला कोणता हक्क आहे? क्षमादानाचा हक्क आहे. आणि त्या हक्क एकदा दिला की त्याच्यावर काहीच होऊ शकत नाही, तो प्रस्तावावर कोणच ॲक्शन नाही घेऊ शकत. त्यामुळे तिथला अधिकार कसा आहे, हा जास्त पॉवरफुल आहे. त्यामुळे आता काय झालं आहे, आपलं यू एस एचे जे आता जुने राष्ट्रपती आहेत, नवीन राष्ट्रपती वीस जूनला वीस जानेवारीला कोण बनणार? डोनाल्ड ट्रम्प बनणार. जो बायडन जो बायडन ह्यांच्या मुलावर एक म्हणजे केस चालू होते, हंटर नाव आहे त्याचं. आणि कशा होते? त्याचे बंदूक ठेवल्यामुळे होते. तर ह्यांना काय केलेलं आहे, हा हे क्षमादान दिलेले कुठल्या राष्ट्रपतीने दिलेले आहे? जो बायडन दिले. ते कुठले आहेत? यू एस एचे. एवढंच लक्षात ठेवायचं. जो बायडन आणि हंटर त्यांच्या मुलाला दिलेले आहे. कोणत्या देशाने कोणत्या देशाने आपलं भारताने कोणत्या देशाने दोन हजार सव्वीस हे काय वर्ष घोषित केलं? संस्कृती, पर्यटन आणि आर्टिफिशियल ए आयचे वर्ष म्हणून. इंडिया प्लस स्पेन, इंडिया आणि स्पेन. कोऑपरेटिव्ह इयर कोणता आहे? दोन हजार पंचवीस हे कोऑपरेटिव्ह अलायन्स आहे, सहकारिता वर्ष म्हणतात त्याला, सहकारिता. इस्रोने पहिले ॲनालॉग स्पेस मिशन, ॲनालॉग म्हणजे जे आपलं म्हणजे वर जाणार आहे स्पेसमध्ये गगनयानमध्ये, त्यांना सेम ते आकाशाची कंडिशन देण्यासाठी गगनयान चालू, हे काय ॲनालॉग स्पेस मिशन चालू केलेलं आहे. आणि ते कुठे केलेलं आहे? लडाखमध्ये केलेलं आहे. लडाख, एवढंच लक्षात ठेवा. पुढला क्वेश्चन, जागतिक प्लास्टिक करारावर नुकतीच बैठक कुठं झा झाली होती? आता बैठक कुठं झाली होती? जागतिक हां जागतिक करार प्लास्टिक करारावर बैठक कुठं झाली होती? हे बुसानमध्ये. बुसान म्हणजे कुठं? South Korea. South कोरियामध्ये एक बैठक झाली होती. साऊथ कोरिया हे जागतिक ही प पहिली बैठक होती, बुसान ह्या शहरात होती, बरोबर. आणि कशावर होती? प्लास्टिक करारावर होती. प्लास्टिक करारावर म्हणजे वापरावर बंदी घालण्यासाठी होती, वापरावर. आणि इथं काय केलं, विकसनशील विकसनशील देशाने ह्याच्यावर डायरेक्ट म्हणजे म्हणजे दोन हजार चाळीसपर्यंत direct plastic single use plastic बंद करायचं होतं. तर हे विकसनशील देश म्हणले कारण की ह्यांनी नकार दिला, कारण की आम्ही आता तर डेव्हलपिंगच्या कंडिशन होतात. कुठं? बुसान. बुसान कुठं? साऊथ कोरियामध्ये झालेलं आहे. बायोस्फिअर डे कधी हे चालू केलं? तीन नोव्हेंबर. तीन नोव्हेंबर लक्षात ठेवा. एकवीस बघून घ्या हे तीन नोव्हेंबर. अलीकडेच कोणत्या अध्यक्ष इंटरनॅशनल सोलर अलायन्सचे सातवे अधिवेशन, सातवे अधिवेशन कुठं? न्यू दिल्ली. आणि अध्यक्ष कोण होता? भारत होता. आणि को होस्ट I think France होता. एकवीस बघून घ्या, को होस्ट कोण होता? फ्रान्स होता. इंटरनॅशनल सोलर अलायन्स दोन हजार पंधरामध्ये चालू झाले. एकशे चार आर्मेनिया मेंबर. आता कोणत्या देशात अविश्वासाचा ठराव झालेला आहे? इथं नॅशनल असेंब्ली, नॅशनल असेंब्ली कुठं? नॅशनल असेंब्ली असेंब्ली कुठं? फ्रान्समध्ये. फ्रान्स. नाही तर काय झालेलं? अविश्वासाचा प्रस्ताव. अविश्वासाच्या प्रस्तावाला किती जणांचं अनुमोदन लागतं? पन्नास जणांचं. हे आपल्या इथं लागतं. इथं काय झालेलं आहे? इथले हे राष्ट्रपती कोण आहेत? इमॅन्युअल मॅक्रॉन आहेत. इमॅन्युअल मॅक्रॉन. आणि पी एम कोण होते? पी एम होते मिखाईल, पी एल कोण होते? Michel Barnier. Michel Barnier Barnier Okay. तर हे कुठं घटना झालेली आहे? हे कुठं? फ्रान्समध्ये झालेलं आहे. एवढंच लक्षात ठेवा. आणि आता फ्रान्समध्ये काय झालं? Paris Olympic.
कॉलिन्स डिक्शनरीने नुकताच world of the year, Collins डिक्शनरीचा world कोणता आहे? कॉलिन्स डिक्शनरी, कॉलिन्स डिक्शनरीचा ब्राट आहे, ब्राट. आणि ब्रेन रॉट कोणाचा आहे सांगा बरं? ब्रेन रॉट हे कोणाचं आहे ते सांगा. मग ते सुनामी दिवस कधी असतो? पाच नोव्हेंबर असतो. एवढं लक्षात ठेवायचं. खटाखट खटाखट खटाखट. पहिला अष्टलक्ष्मी महोत्सव कुठं झालेला? अष्टलक्ष्मी कशाच असते? जे नॉर्थ ईस्ट आहेत त्यांचे जे कल्चर असतील, कल्चर संस्कृती, त्याला काय करण्याचे प्रोत्साहन. त्याचं आता मी इथं चार पाच गोष्टी लक्षात ठेवायचं. कुठं झालं? हा प पहिल्या क्रमचा आहे, पहिला पहिल्यांदाच आयोजित केलेलं. कुठे केलं आहे? दिल्लीला केलं आहे. उद्घाटन कोणी केलं? पी एमने उद्घाटन केलं, पी एम उद्घाटन. आणि तर शुभंकर काय? शुभम शुभंकर हा पूर्वी नावाची एक छोटीशी लडकी, पूर्वी नावाची छोटीशी मुलगी आहे, पूर्वी मुलगी, हे लक्षात ठेवा. कुठं झालं हे? नवी दिल्ली. नॉर्थ ईस्टमध्ये काय? Seven sister plus one Sikkim, Sikkim, बरोबर. पुढला क्वेश्चन बघू. अलीकडे जागतिक लाकडी उप लाकडी उपग्रह कोणता होता? लिग्नोसॅट. लिग्नोसॅट कोणी? लिग्नोसॅट लिग्नोसॅट कोणी लॉन्च केलेला आहे? जपानने केलेला आहे. अलीकडेच यू एस एचा सत्तेचाळीसव्या राष्ट्रपती कोणाचा? Donald Trump. कधी शपथ घेणार आहेत? वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. पंप भाई Donald Trump, Donald Trump pump, बरोबर. पुढला क्वेश्चन पहा. नुकत्याच भारतानं कोणाचा पराभव पराभव करून Asia Asia hockey Asia hockey पुरुष ज्युनियर चॅम्पियनशिप ज्युनियर चॅम्पियनशिप. इथं बघा, ह्याचा होस्ट कोण होता? होस्ट कोण होता? क्रम कोणता आहे? क्रम पाचवा आहे. होस्ट होता मस्कट. मस्कट कोणाची राजधानी आहे तुम्हाला माहीतच असेल, मस्कट ओमान, बरोबर, ओमान. होस्ट कोण होता? ओमान होता. होस्ट ओमान, क्रम पाचवा. फायनल मॅच कोणासोबत झाली? इंडिया प्लस नल्ला, इंडिया इंटू नल्ला. नल्ला म्हणजेच कोणता? पाकिस्तान. नल्ला पाकिस्तान लिहून देतो. यांच्यासोबत झालं. जिंकलं कोण? इंडिया. आणि चॅम्पियन्स ट्रॉफी कोण जिंकलेलं आहे? मेल आणि फिमेल. एक मिनिट एक मिनिट. चॅम्पियन्स ट्रॉफी कोण जिंकलेलं आहे? Champions trophy, Asia champions trophy male and female, male and female कोण जिंकलेला आहे? इंडिया जिंकलेला आहे, इंडिया. ओके, पुढला क्वेश्चन बघू. मग त्याच्या speaking with nature, speaking with nature कोणाचे? रामचंद्र गुहा, रामचंद्र गुहा. स्पेशल इकॉनॉमिक झोनच्या धर्तीवर हा स्पेशल एज्युकेशन झोन कोणी चालू केलेले आहेत? यू पीने चालू केलेले आहेत, बरोबर. नुकता जागतिक मृदा दिवस कधी चालू केला होता? आता बघा, जागतिक मृदा दिवस तुम्हाला तर माहीतच असेल. केअरिंग the soil याची थीम काय आहे? Caring the soil, caring the soil, major monitor, major monitor पाच डिसेंबर. डायरेक्ट लक्षात ठेवायचं हे जर. आणि हे कधी दोन हजार चौदापासून आपण साजरा करतो. पण आता इथे विचारू शकतात ह्यासाठी म्हणजे कोण म्हणलं होतं की बाबा सॉईल डे दोन हजार तेराला थायलंड म्हणला होता की से सेलिब्रेट करू, थायलंड यानं प्रस्ताव केला होता, प्रस्ताव केला होता. आणि काय पाच डिसेंबरला एवढंच लक्षात ठेवायचं. मुदा मृदा आपल्या तर कोणती मृदा आधारात बेसॉल्ट, कोणते मृदा आढळते आपल्या इथं? बेसॉल्ट आढळते, कारण की आपल्या इथे ज्वालामुखी खडक कोणता आहे? बेसॉल्ट. बेसॉल्टमध्ये काय असतं? Titaniferous magnesium, titaniferous magnet magnetite, titaniferous magnetite. Okay. Red soil कशामुळे असते? Iron oxide, iron oxide. जांभी मृदा कशात असते? जांभी, तिथं लिचिंग झालेलं असतं. लिचिंगमध्ये काय होतं, त्याच्यातले जे सिलिक असतात त्या हे झालेलं असतात, वाहून गेलेले असतात, सिलिकाचं सॅच्युरेशन होतं. हे जांभी झाले. जांभी कुठं आढळते? कोकणात आढळते, कोकणात आढळते. कुठं? मेनली सिंधुदुर्ग, बरोबर. ओके, टिटॅनिफेरस मॅग्नेटाईट. पुढला बघू, सोळा वर्षापेक्षा मुलाच्या सोशल मीडिया वापरावर कोणी बंदी घातलेली आहे? ऑस्ट्रेलिया, अँथनी अल्बनीस. क्यू एसमध्ये कोण आहे? I I T दोन हजार पंचवीस, I I T Delhi टॉपमध्ये आहे भारतातले. त्याच्या पुढला इंटरनॅ दृष्टी दहा, हे काय आहे? दृष्टी दहा हे ड्रोन आहे, ड्रोन आहे. कशात ॲड केलेलं आहे? नेव्हीमध्ये आलेलं आहे. ह्याचं एक स्पेशल बात आहे, चार पॉईंट पाच किलो, चार पॉईंट पाच के जी वजन घेऊन टाकतं. कोणत्या पण वातावरणात ते चालतं, कोणत्याही वातावरणात. आणि ह्याचं सर्व्हायलन्स पिरियड किती आहे? छत्तीस. बनवलं कोणी? अडाणी डिफेन्सनं, अडाणी डिफेन्स. एवढंच लक्षात ठेवायचं. बनवलं कोणी? अडाणी डिफेन्सनं. छत्तीस अवर्स त्याची कपॅसिटी आहे. अनमॅन्ड एरियल व्हेकल म्हणतो त्याला, यू ए ई म्हणतो. काय ड्रोन आहे, कुठला आहे? नेव्हीचा, नेव्हीमध्ये ॲड केलं आहे. स्टार लायनर, दृष्टी टेन स्टार लायनर, एवढंच लक्षात ठेवायचं. कशा संबंध आहे? ड्रोन. उत्तराखंडचे नुकताच पंचवीस, उत्तराखंड, उत्तराखंड, झारखंड आणि कोणतं? छत्तीसगड. एक नऊ आणि पंधरा हे तारखा लक्षात ठेवायचं. किती? दोन हजारमध्येच आहेत, नोव्हेंबर दोन हजार, हे तिन्ही पण लक्षात ठेवायचं. आणि बॅडमिंटन आणि क्रीडावर पी व्ही सिंधू सेंटरची पायाभरणी कुठे केलेली आहे? आंध्र प्रदेश. ओके. शेतकऱ्यांसाठी डिजिटल सेवा करण्यासाठी आश्रय सेवा केंद्र, आश्रय डिजिटल सेवा केंद्र, आश्रय म्हणजे शेतकऱ्यासाठी डिजिटल माहिती देण्यासाठी, डिजिटल सेवेसाठी कोणतं पोर्टल चालू केलेलं आहे? आश्रय, आश्रय पोर्टल चालू केलेलं. कोणी केलेलं आहे? Kerala government, Kerala government. Okay. नुकतीच मॉरिशसच्या पंतप्रधान नवीन रामगोपाल, डॉक्टर नवीन रामगोपाल, रामगोपाल नुकत्याच एकास एकास दिवाळी उत्सव म्हणजे काय, पंधरा दिवसांनी लेट होतो. कुठं होतो हा? उत्तराखंडमध्ये होतो, उत्तराखंड, बरोबर. रिव्हिजन हे पटापट रिव्हिजन करा तुम्ही, काल कुठले झालेले होते ते. चला एवढंच थांबतो आणि धन्यवाद.